राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी.
पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी चौथ्यांदा विधानसभा निवडणुकीत विजयी चौकार मारल्यामुळे संत सेना नाभिक समाज मंडळाच्या वतीने अभिनंदन सन्मान सोहळा कामोठे येथे बुधवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी सायंकाळी संपन्न झाला. सदर सोहळ्याच्या अनेक कार्यकर्त्यांनी व संत सेना नाभिक समाजातील अनेक सदस्यांची उपस्थिती लाभली. कामोठे मंडल अध्यक्ष रवींद्र जोशी, नगरसेवक माननीय सभापती विकास घरत, सुशील कुमार शर्मा, हर्षवर्धन पाटील, दामोदर चव्हाण, मनोहर शिंगाडे, विद्याताई तामखेडे, नाना मगदूम, रावसाहेब बुधे, प्रवीण तरडे, विकी टेकवडे, अपूर्वा मिसळ, माधुरी कारले यांच्या उपस्थितीत अभिनंदन सन्मान स्वीकारण्यात आला. तसेच सदर कार्यक्रमाचे नियोजनासाठी पनवेल नाभिक समाज मंडळ, कळंबोली नाभिक समाज, सेवन स्टार अकॅडमी शालू चौधरी यांचा सहयोग लाभला.
कोणी वाजवली शिट्टी, कोणी वाजवली तुतारी, पण रामकृष्ण हरी सगळ्यांवर, सर्व विरोधकांना बसवून घरी पडले सगळ्यात प्रशांत दादा आमचे भारी.
नक्कीच आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांनी चौथ्यांदा विधान परिषदेत गेले तर नाभिक समाज असेल तर पूर्ण पनवेल तालुका असेल यांना खूप आनंद झालेला आहे. त्याच्या वतीनंच आज नाभिक समाजाने आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांचा जाहीर सत्कार ठेवला होता आणि काही कारणास्तव आमदार साहेबांना इथे यायला भेटले नाही, तर ते आमदार साहेबांनी एक फोन करून सांगितले की भारतीय जनता पार्टीचे जितके पदाधिकारी आहेत त्यांनी जाऊन त्या कार्यक्रमाचा स्वीकार करावा आणि जे ज्या काही समाजाच्या घटका आहेत, काही गोष्टी आहेत किंवा अडचणी आहेत त्यांच्या आपण न्याय देऊ असं एक गवाही देऊन साजरं करावं, तर जेणेकरून नाभिक समाज हा आमदार साहेबांच्या पाठी आमदार साहेबांच्या बरोबर कळंबोली, कामोठा, पनवेल याच्या माध्यमातून मताधिक्याच्या माध्यमातून वेळोवेळी काम करत असतो. फक्त नाभिक समाज नव्हे तर या समाजाच्या व्यतिरिक्त प्रत्येक समाज हा आमदार साहेबांच्या बरोबर वेळोवेळी पाठ असतो. कारण प्रत्येक समाजाला आमदार साहेबांच्या माध्यमातून असो किंवा लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून असो प्लॅटफॉर्म देण्याचं काम हा वेळोवेळी केलेला आहे. अनेक समाजांना एकत्रित करून समाज एकत्रित करून प्रत्येकाला एक प्लॅटफॉर्म देऊन अनेक ठिकाणून सातारा, सांगली किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून आलेल्या लोकांना एक व्यासपीठ म्हणजेच मंदिराच्या माध्यमातून कुठल्या कोणत्या संस्थेच्या माध्यमातून जी जी गरज लागली ती ती गरज ही लोकनेते रामशेठ ठाकूर असतील किंवा आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील यांच्या माध्यमातून वेळोवेळी पूर्ण करण्यात आली होती.
युवकांना प्रेरणा देण्यासाठी, उद्योजकता निर्माण होण्यासाठी किंवा समाजाचे विविध उपक्रम राबवण्यासाठी नाभिक समाज मंडळाची एक सामाजिक हॉलची एक मागणी आहे. भविष्यात कशा प्रकारे आपल्या माध्यमातून ते पूर्ण होईल?
नाभिक समाजाची मागणी आज नसून याच्या आधी सुद्धा ना, नाभिक समाजाशी आमदार साहेबांशी जुळलेली नाळ ही पूर्वीपासून आहे. कारण नाभिक समाज हा वर्षातून एक वेळा कार्यक्रम करत असतो, एक मेलावा साजरा करत असतो. त्या मेलावासाठी जे जे काही उपक्रम लागत असतात ते आमदार साहेबांच्या माध्यमातून पूर्ण केले जात असतात. आणि राहिला व्यवसायाचा किंवा रोजगाराचा विषय, तो वेळोवेळी आमदार साहेब सांगत असतात की जी जी गरज लागेल तुम्हाला व्यवसायाच्या माध्यमातून किंवा व्यापाराच्या माध्यमातून ती काही गरज लागली तर मी पूर्ण करण्यासाठी तत्पर असणार आहे.
नाभिक समाजाची एकता पाहून नहीं बटेंगे नहीं कटेंगे, काय सांगाल?
नक्कीच नाभिक समाजाची आज उदाहरण दिला तर एक आत्ताच एक एक वर्षापूर्वीच किंवा सहा महिन्याच्या अगोदरही एक कार्यक्रम झाला होता, कर्पुरी ठाकूर यांना एक भारतरत्न दिला होता. म्हणजे भारतीय जनता पार्टी ही वेळोवेळी समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणारा पक्ष आहे, त्याचेच विचारधारा धरून आमदार साहेब चालत असतात. आणि नहीं कटेंगे बटेंगे नहीं कटेंगे या विचारधारेला नक्कीच नाभिक समाज हा पात्र ठरत असतो, कारण वेळोवेळी हा समाज हा सत्याच्या सत्याच्या बरोबर असतो. आणि सत्य म्हणजेच आमदार प्रशांत ठाकूर आज दोन हजार नऊ पासून असलेल्या आमदार साहेब आमदार आज दोन हजार चोवीस पर्यंत कोणताही डागबोट न लावता प्रामाणिकपणा नेतृत्व कसा स्वीकारला पाहिजे हे जिवंत उदाहरण आहे. आणि नक्कीच या नाभिक समाजाला आमदार साहेबांच्या माध्यमातून न्याय भेटेल.
सलग चौथ्यांदा चौकार मारल्याबद्दल नाभिक समाजाच्या वतीने त्यांचा सत्कार इथे ठेवला. सर्वप्रथम मी दादांच्या वतीने मी सर्वांचा आभार मानते आणि काही कारणानिमित्त दादा बाहेर असल्यामुळे आम्हा सर्वांना सांगितलं की तुम्ही जाऊन तिथे सत्कार स्वीकारा. तर दादांच्या वतीने मी ग्वाही देते की ह्या त्यांच्या काही ज्या काही अडचणी असतील त्याला नक्कीच दादा प्रॉब्लेम त्यांचे सॉल्व्ह करतील. सर्वप्रथम मी एक सांगू इच्छिते की आज कामोठे असं शहर आहे की मुंबईचं प्रवेशद्वार आहे. आज इथे अनेक राज्यातील म्हणा, अनेक जिल्ह्यातील लोक इथे पोटापाण्यासाठी इथे आलेले आहेत. तर आमदार प्रशांतदादा ठाकूर असो किंवा आमचे मार्गदर्शक रामशेठ ठाकूर असो, यांनी आम्हाला सर्वांना त्यांच्या संस्कृतीसह, त्यांच्या रीतिरिवाजासह, त्यांच्या मंदिरापासून म्हणजे सगळे आमचे जे धार्मिक असो काही असो, त्यांनी आम्हाला सामावून घेतलेलं आहे आणि नक्कीच आम्हाला एक व्यासपीठ तयार केलेलं आहे. तर त्यामुळे मी त्या लोकांचा तर आभार मानते, दादांचं अभिनंदन करते आणि ह्या सर्वांना मी पुन्हा एकदा दादांच्या वतीने ग्वाही देते की नक्कीच तुमच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही चोवीस तास उपलब्ध आहोत.
पण ह्या जो लोकांनी कार्यक्रम करून आज समाजामध्ये खूप मोठी वेगळी ओळख केलेली आहे आणि त्या ओळखीचं असं आहे की यांनी सामाजिक, सांस्कृतिक अनेक कुठलेही कार्यक्रम असो, नाभिक समाज कामोठे हा पुढे अग्रेसर असतो. आणि प्रशांतदादांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होतो. आज प्रशांतदादांनी पण नाभिक कामोठे समाजाची पाठ थोपटलेली आहे की मी जरी नसलो तरी माझे काही कार्यकर्ते, माझे सभासद, माझे प्रमुख माणसं आज उपस्थित आहेत. आणि संतोष भोसले आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी जे मेहनत करून जे या कार्यक्रमाची रूपरेषा आखली त्याबद्दल मी माझ्या वतीने, कळंबोली वतीने, पनवेल समाजाच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद मानतो.
मैं शामिल हूँ। मैं सबसे पहले तो अभिवादन करती हूँ, स्वागत करती हूँ प्रशांत दादा ठाकुर साहब का कि और हम लोग, अब मैं ही नहीं और हमारी जो संत सेना समाज की जो सारी।
है, उनकी तरफ से भी मैं उनको बहुत बहुत धन्यवाद देती हूँ और उनको स्वागत करती हूँ हमारे इस महानगर पालिका में कि वो एक ऐसे इंसान हैं, मैं उनको पर्सनली भी जानती हूँ, वो बहुत अच्छे इंसान हैं और लोगों के साथ में वेल कनेक्टेड है। मतलब वो नेता हैं वो ठीक है, लेकिन वो एक अच्छे इंसान भी हैं। मैं उनसे कई बार मिली हूँ और वो जो संत सेना समाज के लिए और जो और भी वर्ग हैं जिनके लिए उन उनको उनकी हेल्प की ज़रूरत पड़ती है, तो वो हमेशा लोगों के साथ खड़े रहते हैं, उनके पर्सनल प्रॉब्लम्स के साथ में खड़े रहते हैं, उनके लिए वो हेल्प करते हैं। तो अगर चौथी बार कोई अगर आया है जीत कर, तो वो ऐसे ही नहीं आ सकता है, तो उन्होंने कुछ तो किया होगा, है ना, तो इसीलिए वो यहाँ पर आए हैं। तो मैं उनको अपने मैं बहुत ही मेरे हार्दिक हृदय से मैं उनको धन्यवाद देती हूँ और उनका स्वागत करती हूँ। Thank you so much.
प्रथम अ, आज जो आम्ही जो कार्यक्रम ठेवला होता, प्रशांतदादा ठाकूर त्या आम- आमदार साहेब आमदार साहेब झाले चौथ्यांदा त्यांनी आमदारपदी विधानसभेतून पनवेल शहरातून आज त्यांनी चौथ्यांदा अ, चांगल्या प्रकारे एक मता चांगल्या मताधिक्याने आज ते जिंकून आलेले आहेत. दादा आज जरी नाही आले तरी आमचे दादा सगळ्यांच्या मनामनात दादा आहेत. प्रशांत दादांचं आज काहीतरी इमर्जन्सी काम निघालं म्हणून प्रशांत दादा नाही आलेत, पण त्यांच्या वतीने विकास दादा, विद्याताई, रवी जोशी साहेब, बाकी इतर जे कार्यकर्ते आले ते आल्यानंतर आम्हाला एक समाधानाची अ, मनामध्ये समाधान भेटलं की दादाने स्वतः नाही तर त्यांना पाठवून दिले की तुम्ही जाऊन हे अ, स्वीकारा आणि त्यांचा काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही प्रत्यक्ष भेटून आपण तो प्रॉब्लेम सगळ्या सगळ्या पद्धतीने सॉल्व्ह करू, असं दादाने एक ग्वाही दिलेली आहे. त्याच्यामुळे दादांचा पुन्हा एकदा मी धन्यवाद सा- सांगतो की दादा तुम्ही ही जी ग्वाही दिली आहे त्याच्याबद्दल तुमचा धन्यवाद आहे.